बरं, तुम्ही इथे बोलताय, aditya thackeray आता येत होते पोडियम जवळ,
सर, ते पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे
हा, अरे बापरे, असं कसं झालं?
तुम्हाला पाहून पुन्हा ते मागे वळले.
अडचण झाली रे, जाऊ का?
सर, पोलिसांवर जो हल्ला झाला, सर, पोलिसां
हा, उगाच
राज्यातील जी विकास कामं होत आहेत,
सर पोलीस
मेडिकल स्टोअरवरून डायपर विपर काय लहान मुलांचं, जॉन्सन जॉन्सनचं.
सरकारकडून जी विकास कामं आहेत ती उद्घाटन करण्यात सरकारचा वेळकाढूपणा होत आहे. आदित्य ठाकरेंनी एक सकाळी ट्विट केलं आणि दुपारी ट्विट केलं आणि लगेच सरकारला जाग आली आणि जो ब्रिज आहे त्याचं आज उद्घाटन होत आहे.
बापरे बापरे, हा मग ते ह्याच्यावर पण ट्विट करा ना जरा एक, ह्याच्यावर पण एक ट्विट होऊन दे.
आता तुम्हाला बघून ते पाठीमागे गेले, वारंवार टीका करताय, हे सरकार वेळ काढूपणा करताय.
मी आली आणि मी गेली. अरे जाऊन दे रे, त्याचा आवाज फुटत नाही आणि तो काय इथे माझ्या बाजूला उभा राहणार आणि मला कमरेवर घ्यायची सवय नाही.
सर, पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे जरांगे पाटील यांचा हात असल्याचा त्यांचे सहकारी आता आरोप करू लागले.
कारण का जे सहकारी त्या क्षणावेळी अंतरवाली सराटीमध्ये होते, त्या आंदोलनामध्ये होते, ते अगर खरंच बोलत असतील तर त्यांची नार्को टेस्ट करा ना सगळ्यांची, जरांगे पाटलांची पण नार्को टेस्ट करा, खरं कळेल ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.